भारतीय जनता पार्टीचं एकनिष्ठेने काम करत असताना आम्ही स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे व स्वर्गीय दिलीप, माजी केंद्रीय मंत्री दिलीपजी गांधी साहेब व स्वर्गीय शिवनाथ अण्णा वैद्य यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आज मला अतिशय आनंद होतो आहे, कारण का सुकळी या ठिकाणापासून आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना आमचे माजी सरपंच विक्रमराव आबा देशमुख, माजी सरपंच भास्कर भाऊसाहेबराव देशमुख, भास्करराव, त्याचप्रमाणे सुकळीची सगळी लोहराव, गरड, भवर ही जुनी आणि नवी भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना जुनी आणि नवीचा खरोखर मेळ आज सुकळी गावातून सुरू झाला, याचा मला खरोखर अत्यंत आनंद होत आहे. आज तसंच या आपल्या शेवगाव पाथर्डीच्या लोकप्रिय आमदार मोनिकाताई राजळे यांनी या आपल्या शेवगावच्या पूर्व भागामध्ये अतिशय जुन्या आणि नव्यांचा मेळ घालून या भारतीय जनता पार्टी कसं वाढल याचे खरोखर त्यांनी खूप प्रयत्न केले. त्याबद्दल मी आमदार मोनिकाताई राजळे व भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचं मी जाहीर या ठिकाणी आभार व्यक्त करीत आहे. या ठिकाणी सुकळी ग्रामस्थांनी माझा जो सत्कार केला, जिल्हा उपाध्यक्ष झाल्याबद्दल माझा सत्कार केला, त्याबद्दल मी सुकळी ग्रामस्थ व बालमटाकळी ग्रामस्थांचे या ठिकाणी जाहीर आभार व्यक्त करतो.